नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये मानसी टेन्शनमध्ये असते आणि आकाशच्या रूममध्ये येते. तेव्हा आकाश म्हणतो की मानसी बस इथे, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा मानसी म्हणते की या सगळ्या प्रकरणामुळे भूमिताईला खूपच वाईट वाटतंय. तिच्या चेहऱ्यावर मला खरंच खूप जास्त भीती दिसत होती आणि ती रडत देखील होती. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ, आत्ता सध्या आपण जर तिला जाऊन हे सगळं सत्य सांगितलं की तिचं आणि माझं काय नातं आहे तर ती कदाचित एक्सेप्ट करणार नाही आणि जरी आत्ताच्या सिच्युएशनला मी तिला प्रपोज केलं तरीही ती नकारच देईल असं मला वाटतंय. म्हणूनच सध्या तिला हेच दाखवणं गरजेचं आहे आणि माझ्यामध्ये वेदांगीमध्ये काहीतरी रिलेशन आहे, तिला हेच दाखवायला हवं की माझं आणि वेदांगीचं रिलेशन आहे. त्याच वेळेला आता लगेच पुढे मानसी म्हणते की नाही, मला असं वाटतंय की या सगळ्यामुळे ताईला खूप त्रास होतोय आणि तिला याचा खूप वाईट वाटत असणार, मला कळतंय तिच्या डोळ्यातून. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हेच तर हवं आहे आपल्याला, हीच तर भीती ही भूमीच्या मनात निर्माण व्हायला हवी. आपल्याला बघ, आपली जवळची व्यक्ती गमावण्याची भीती वाटू लागते तेव्हाच आपण तिला मिळवण्यासाठी प्रयत्न करू लागतो आणि सत्यापर्यंत येऊन पोहोचतो. तसंच भूमीचं व्हायला हवंय. भूमीला समजलं पाहिजे की तिचं माझ्यावर प्रेम आहे आणि त्यानंतरच तर ती माझ्या प्रेमाचा स्वीकार करेल, तेव्हाच तर तिला तिचं मन सांगेल की तुझं आकाशवर खूप प्रेम आहे आणि मग त्यानंतरच ती माझ्यासाठी तयार होईल. मला माहिती आहे हा येणारा काळ खूप जास्त वेळ घेईल. तेव्हा मानसी म्हणते की हो ना, या सगळ्याला खूपच कालावधी निघून जाईल. आकाश म्हणतो की वेळ गेला तरीही चालेल, पण ना दोन कम्पॅटेबल व्यक्ती एकमेकांसोबत राहणं हे खूप गरजेचं आहे आणि आम्ही दोघं एकत्र येण्यासाठी हा परीक्षेचा काळ लोटून गेलाच पाहिजे. ही परीक्षा भूमी आणि माझी आहे. बघ ना, आम्हाला किती परीक्षा द्याव्या लागतात. अगोदर बॉम्ब ब्लास्ट, नंतर भूमीची स्मृती निघून जाणं, हेच तर आमची प्रेमाची परीक्षा आहे. पण त्यातून पण आम्ही दोघं कसे एकत्र राहतो याला जास्त महत्त्वाचं आहे की नाही. म्हणूनच मी सांगतोय की आता सध्या तरी भूमीला हेच पटवून द्यायचं आहे की माझं आणि वेदूचं रिलेशन आहे, जेणेकरून तिला तिच्या प्रेमाची जाणीव होऊ लागेल आणि त्यानंतरच मग आम्ही दोघे एकत्र येऊ शकू. हे ऐकून मानसीला बरं वाटतं. तर आता खाली काम करणाऱ्या ताईंना भूमी सांगते की बघा, मी इथे ब्रेकफास्ट ठेवलेला आहे, सगळ्यांना वाडा आणि नाश्ता करून घ्यायला सांगा. मी जरा माझ्या आईकडे चाललेली आहे आणि आजीला तसं मी सांगितलंय. नंतर भूमी आता सगळ्यांची तयारी करत असताना तिथे वेदू येते आणि तिच्याकडे बघत असते. नंतर म्हणते की भूमी, खरंच मला वाईट वाटतंय गं, तुला काही त्रास वगैरे तर नाही ना झालाय? तेव्हा भूमी म्हणते की नाही, मला कशाला त्रास होईल. तेव्हा वेदू म्हणते की अगं तसं नाही, काल मला खूप आनंद वाटला. मी पण ना अगदी बुद्धू आहे, माझं प्रेम माझ्यासमोरच होतं तरीही ते मी दुसरीकडे शोधत होते. माझ्यासमोर माझ्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या पण तरीही मी त्याच्याकडे नजरअंदाज केलं, असं सगळं ती बोलून दाखवते. त्याच वेळेला भूमी म्हणते की ठीक आहे, मला काहीच वाटलेलं नाही. तेव्हा आता लगेच पुढे भूमीला ती म्हणते की बघ ना, आकाशचं माझ्यावर खूप प्रेम आहे, मला समजलं तेव्हा मला खूप आनंद झाला. तितक्यातच आता त्यांचं बोलणं चालू असताना राजा काका येतात आणि म्हणतात की अगं भूमी, मी निघतोय, माझी ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग आहे. तेव्हा भूमी म्हणते की तुम्ही नाश्ता नाही करत? तेव्हा ते म्हणतात की अगं सकाळची ब्रंच मीटिंग आहे ना, तिथे होईलच नाश्ता. बरं तुलाही जायचंच होतं ना आईकडे, चल मी तुला सोडतो. तेव्हा भूमी म्हणते की नको कशाला, मी जाईन ना रिक्षाने. तेव्हा राजा काका म्हणतो की अगं कशाला रिक्षा, त्याच दिशेने मला जायचं आहे, चल मलाही कंपनी मिळेल. तेव्हा मग आता भूमी म्हणते की ठीक आहे, हरकत नाही. मग आता काका म्हणतात की अच्छा तू आकाशसाठी थांबणार आहेस का, त्याचा नाश्ता करून त्याला भेटायला वगैरे. तेव्हा मग ती म्हणते की नाही नाही असं काहीच नाही. भूमीच्या मनात सुरू होतं की जर आकाश समोर आला तर मी उगीचच वेदांगीने आकाशला काही उलटसुलट बोलले तर माझा स्वतःवरचा कंट्रोल सुटला तर, त्यापेक्षा नकोच. ती राजा काकाला आवाज देते आणि म्हणते की काका मी येत आहे तुमच्याबरोबर, आणि दोघेही निघून जातात. वेदांगी म्हणते की आत्ता खरी मजा येणार आहे, आता मी बघतेच पुढे यांचं कसं पुढे जातं ते. नंतर इथे आता भूमी ही खाली उतरते. राजा काका म्हणतात की भूमी व्यवस्थित उतर. भूमीला आता ते ड्रॉप करतात आणि नंतर तिला म्हणतात की काय गं भूमी बाळा, काही बिनसलंय का तुझं? तेव्हा ती म्हणते की नाही काहीच नाही, काय झालं? तेव्हा आता लगेच पुढे राजा काका म्हणतात की अगं भूमी, पूर्ण गाडीमध्ये पूर्ण प्रवासामध्ये ती अगदी शांत होतीस, तू अशी कधी नसतेस, तू काही ना काहीतरी गप्पा मारतच असतेस, पण आज शांत का? तेव्हा भूमी म्हणते की नाही ते असंच. तेव्हा राजा काका म्हणतात की तू मला अगदीच सांगू शकते. ती म्हणते की सर असं काही नाही आहे. तेव्हा काका म्हणतात की अगं सर सर काय बोलतेस, ते किती विचित्र वाटतं आणि लांब गेल्यासारखी वाटतेस मला, तू अगं माझ्या मुलीसारखी आहेस, तू मला काका हाक मारू शकतेस. तेव्हा ती हसते आणि तिथून निघून जाते आणि ते म्हणतात की ठीक आहे तू जा व्यवस्थित. तितक्यात तिथे तांडेल येतो आणि तो मुद्दाम औषध पाडण्याचं नाटक करतो आणि म्हणतो की साहेब मना माफ करा, माझी बायको खूप आजारी आहे, तिच्यासाठी औषध घेऊन चाललो होतो. तेव्हा राजा काका म्हणतात की अरे त्यात माफी काय मागताय, चला मी तुम्हाला सोडू का हॉस्पिटलमध्ये? तेव्हा तो म्हणतो की नको, काहीच गरज नाही, मी जातो माझा माझा, धन्यवाद साहेब, असं म्हणून तो तिथून निघून जातो. नंतर आता पेस्ट कंट्रोल चालल्यामुळे निलांबरी वैतागलेली असते आणि फोनवर सारखे सारखे तिला फोन येत असतात. त्याच वेळेला ही म्हणते की भानुशाली ना गुडघ्याला बाशिंग बांधूच बसला आहे, किती वेळ फोन करतोय? तेव्हा तो म्हणतो की भूमी आली आहे का घरी? ती म्हणते की नाही अजून तरी आलेली नाही आहे, पण आली ना की नक्की मी तुम्हाला तुमच्याबद्दल काय ते अपडेट देतेच. तेव्हा मग लगेच भानुशाली म्हणतात की बाबांना मी मीटिंगमध्ये बिझी ठेवलं आहे, ट्रस्टीची मीटिंग सांगून त्यांना तिथेच बिझी ठेवलं आहे, म्हणजे कसा प्रॉब्लेम नको. त्याच वेळेला तो म्हणतो की काही झालं तरीही माझ्या होकाराच्या अगोदरच भूमी किंवा बाबांची भेट व्हायला नको, नाहीतर प्रॉब्लेम होईल. निलांबरी म्हणते की काहीही काळजी करू नका, भूमी तुमची आज होणार म्हणजे होणारच, असं म्हटल्यावर समोर बघते तेव्हा भूमी तिथे उभी असते. ते ऐकून भूमीला धक्का बसतो. त्याच वेळेला निलांबरी फोन ठेवते, समोरून भानुशाली हॅलो हॅलो करत असतात. त्याच वेळेला भूमी म्हणते की काय गाई, कोणाशी बोलत होतीस तू? त्याच वेळेला ती म्हणते की अगं हे काय कोणाशी, अशीच तर होते मी. तेव्हा भूमी म्हणते की ठीक आहे आई, अगं हे सगळं काय आहे? तेव्हा मग ती म्हणते की अगं पेस्ट कंट्रोल करायला चाललंय, उंदीर झुरळी खूप झालेत घरामध्ये. त्याच वेळेला आता लगेच निलांबरी म्हणते की काय गं, तुला बाबांशी त्या प्रपोजलबद्दलच बोलायचं होतं ना भानुशालीने केलेल्या? तेव्हा भूमी त्याचाच विचार करत राहते. भूमीला आठवतं भानुशालीने कशाप्रकारे प्रपोज केलं होतं. त्याच वेळेला आता ती म्हणते की अगं, मी बाबांना याबद्दल सगळं सांगितलं आहे आणि त्यांचा होकार आहे असं ती खोटं कळवते. नंतर आता तिथे आकाश येतो आणि आकाश हा वेदांगीच्या रूममध्ये म्हणतो की may I come in madam? तेव्हा ती येते आणि म्हणते की ये ये, फॉर्मॅलिटीज कसल्या, ये गपचूप. तेव्हा तो म्हणतो की काय करतेस? तेव्हा ती म्हणते की कुठे काय करते मी, I am all yours. तेव्हा तो तिच्याकडे बघतो. ती म्हणते की I am all yours म्हणजे my time is all yours dear, बोल काय झालं? तेव्हा तो म्हणतो की तुझ्यासाठी मी काहीतरी आणलं आहे आणि तो कार्ड्स दाखवतो. तेव्हा ती म्हणते की वाव कार्ड्स, आपण बदाम राणी खेळूया, पण तिसरा भिडू कोण? तेव्हा मानसी म्हणते की मी आहे ना. मग मानसी आल्यावर तिघेही पत्ते खेळायला सुरुवात करतात. तेव्हा आकाश म्हणतो की तुला माहिती आहे ना लहानपणी आपण किती मस्त मजा करायचो. तेव्हा ती सगळ्यांना पत्ते वाटते आणि आकाश म्हणतो की चालेल चला आता एक एक पत्ते चालू करूया. आणि नंतर ते एकमेकांना कार्ड्स लावायला सुरुवात करतात. त्याच वेळेला आता इथे पत्ते खेळत असताना त्यांच्या लहानपणीच्या आठवणी जाग्या झालेल्या असतात आणि इथे बरोबर बदाम राणीच्या वर बदाम राजा ही वेदांगी लावते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की हे बघ वेदू, खऱ्या आयुष्यातही तू बदाम राणी आणि बदाम राजाला एकत्र आणशील का? असा प्रश्न केल्यावर ती बघतच राहते. तर आता भूमी म्हणते की अगं आई, पण तू बाबांना ही गोष्ट का सांगितलीस? मी तर त्यांना सांगणारच होते ना. तेव्हा आता लगेच निलांबरी म्हणते की का गं, मी नको सांगायला हवी होती, बरोबर आहे, मी काय सावत्राई ठरली गं, माझं सांगणं काय योग्य असेल, तुला सांगायला हवं होतं त्यांना, चुकलं माझं, मी सांगितलं उगीच त्यांना. तेव्हा भूमी म्हणते की अगं आई, असं काही नाही आहे गं, मला बाबांना नीट बोलायचं होतं या सगळ्यावर, म्हणूनच मला त्यांना भेटायचं होतं, बाकी काही नाही. त्याच वेळेला आता लगेच पुढे निलांबरी म्हणते की अगं बाबांचा होकारच आहे, त्यांना तर खूपच आनंद झाला आहे आणि तुला काय सांगणार अगं, बापाच्या डोक्यावर टांगती तलवार असते मुलीचं लग्न म्हणजे. तुझं एकदा लग्न झालं की ते म्हणतायत की सगळ्यातून टेन्शनमधून मुक्त होईन असं, म्हणूनच मी तुला सांगत होते की तू त्यांना होकार दे. बाबांचा नकार का असेल, अगं तो खूप चांगला माणूस आहे, म्हणूनच बाबांनी होकार द्यायलाच सांगितलेला आहे तुला, असं खोटं नाटं निलांबरी आता भूमीला सांगते. आणि त्याच वेळेला भूमी या सगळ्या बाबतीत टेन्शन घेऊन असते. भूमी विचार करते की मला त्या भानुशालींना नकार द्यायचा पण काय करू. पण निलांबरी मात्र म्हणते की तू बाबांचं स्वप्न पूर्ण कर, ते तुला काही सांगणार नाहीत, पण त्यांच्या मनात हेच आहे की तुझं त्यांच्याशी लग्न झालं पाहिजे. आणि असं म्हणून भूमीच्या मनात निलांबरी काही नाही भरवून टाकते आणि त्याच वेळेला भूमीला टेन्शन येऊ लागतं. आता बाबांचं मन कसं मोडायचं हा प्रश्न तिच्यासमोर उपस्थित झालेला असतो. काय करायचं भूमीला काहीच कळलेलं नसतं. आता दोन्ही बाजूने तिची छान कोंडीत झालेली असते. त्याच वेळेला आता इथे भूमी ही आजूबाजूला बघते तर समोर असलेला सगळा पसारा, फाईलचा पसारा खाली पडतो आणि त्याच वेळेला आता भूमी तो उचलायला जाते तर समोर तिथे बोट ब्लास्टची भाटेगावच्या समुद्राची बातमी येते आणि तिथे आकाश महाजन या बोटीवर होते असं लिहिलेलं असतं.
आता भूमी विचार करते की आकाश त्या बोटीवर होता अपघाताच्या वेळी, मग त्याने मला का सांगितलं नाही? भूमी तिथे आईला काही न सांगता तडक निघून जाते. तेव्हा नीलांबरी म्हणते की काही मुलगी आहे, अशी तडक कशी निघून गेली? त्याच वेळेला मानसी म्हणते की अगं तुला जिजूंचा प्लॅन कळलेला नाही. आकाश भाऊजींना असं म्हणायचं आहे की राजा राणी म्हणजे आपल्या घरातले राजा राणी दोनच आहेत, आकाश जिजू राजा आणि माझी भूमिताई म्हणजे राणी. असं म्हटल्यावर वेदांगी बघतच राहते. त्या दोघांना एकत्र आणायचं आहे असं ती म्हणते. तेव्हा आकाश म्हणतो की बघ, ही बदामची राणी आणि बदामचा राजा आहे ना, यांना दोघांना एकत्र आणण्यासाठी एक काम आहे. इथे इस्पिकची राणी त्यांच्यामध्ये आलेली आहे आणि इस्पिकची राणी आणि बदामचा राजा यांची जोडी आहे असं या बदामच्या राणीला जाणवून द्यायचं आहे. मगच त्या बदामच्या राणीला कळेल की इस्पिकच्या राजावर तिचं खूप प्रेम आहे. कळतंय ना तुला? तेव्हा मानसी सांगते याचा अर्थ ताईला असं खोटं नाटं भासवायचं आहे की तुझं आणि आकाश भाऊजींचं एकमेकांवर प्रेम आहे आणि त्यानंतरच भूमी ताईला स्वतःच्या प्रेमाची जाणीव होईल. हे ऐकून वेदांगीला धक्का बसतो. पुढच्या भागामध्ये आता भूमी म्हणत असते की ठीक आहे ना, यात काही मोठं आहे, आपल्या माणसाला आपले सिक्रेट शेअर करू शकतो. भूमी आकाशला येऊन विचारते की आकाश, तू माझ्याशी का खोटं बोललास? त्या भाटेगावच्या बोट ब्लास्ट समुद्रावरती तू देखील होतासच, तू त्या बोटवर होतास, हे सत्य का लपवलंस तू माझ्यापासून? तेव्हा आता हे ऐकल्यानंतर आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो की भूमी, हे सगळं सत्य तुझ्यासमोर कसं काय आलं आणि अजून काय काय माहीत पडलंय तुला? तेव्हा भूमी लगेच आकाशला विचारते की काय काय माहीत पडलंय म्हणजे याचा अर्थ अजून काही गोष्टी आहेत का की ज्या तू माझ्यापासून लपवल्यास? हे ऐकल्यानंतर आता आकाश भूमीकडे बघतच राहतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.